असं होतं का हो काहीतरी असं काय करताय तुम्ही मित्रा हो शिवतारे साहेब असं नका करू हरीश भाऊ थांब ना जरा दहा मिनिटात मी निषेध तुमच्या या सभागृहामध्ये कृषी मंत्री राज्यमंत्री त्या गॅलरीमध्ये अदृश्य जरी असली तरी त्या गॅलरीमध्ये या संबंधित एकही माणूस नाही एकही अधिकारी नाही हा समस्त महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा अवमान आहे सभागृहात चर्चा सुरू असताना बच्चू कडू तिकडे महत्वाचा सभागृहापेक्षा ती बैठक महत्वाची वाटली तुम्हाला बोला तरी रेकॉर्डवर आणा आणाय देशमुखजी रेकॉर्डवर वर आणा बोलून हे रेकॉर्डवर वर आणापिशल बोला की ते सुरू असल्यामुळे इकडे नाही म्हणून चांगला मेसेज जाईल अध्यक्ष मोदया ही? आता असं म्हणू आम्ही की लाज लजाव लाज लजा शरम काय सगळं बेश्रम कि झालेला आणि त्यामुळं या संदर्भात काय तुम्ही बोलणार आहात नाही आपण सुरू करा ना आपण बोलताय अतिशय महत्वाचा विषय मगाशी आपण सांगितलं की लगेच चालू करायला पाहिजे सभागृहाचा विना म्हणजे वेळ घालू नका आपण बोला बोला आपण साहेब कोणापासून मी आहे ना अध्यक्ष म्हणून बसलो ना मी आपण माझ्याकडे बघून बोला असं करा बाकी जाऊ द्या आपण दोघेच चालतंय मला काय अडचण नाही आपण बोला साहेब बोला बोला त्यांना जाऊ देत अध्यक्ष महोदय मी आपण बसून घ्या आपले सिनियर सदस्य बोलतात आपण बसून घ्या साहेब बोला आपण आपण बोला आपण बोला साहेब बोला आपण साहेब आपण बोला साहेब आपण बोला अध्यक्ष खरं म्हणजे इतके वर्ष झाले आम्ही सभागृहात पाहतोय सुधीरबाबसारखे ज्येष्ठ सदस्य या ठिकाणी बसलेत किमान त्या खात्याचा मंत्री नसेल तर ते त्यावेळेस पाच मिनिटासाठी दहा मिनिटासाठी सभागृह तहकूब झालेला आहे आणि ठीक आहे तुमची आता मी शब्द कोणता वापरावा ही दादागिरी ही हुकुमशाही पद्धत सभागृहावर कामकाज अशी पद्धत कधीच नव्हती आणि याला तर पुन्हा दुसरा नवीन शब्द असा आहे की खोरपणा जो आहे तो इथं दिसतो आहे बेजबाबदारपणापेक्षा बेमुरवतखोरपणा ओ इतकं शेतकऱ्यांच्या संदर्भात प्रश्न सुरू असताना तिकडचे सदस्य बोलतील सन्मान्य इकडचे बोलतील आता त्या खात्याचा मंत्री नाही जवळपास त्या संबंधित पणन नाही जलसंधार संधारण नाही जलसंपदा नाही कृषी नाही म्हणजे जे विषय विरोधकांच्या प्रस्तावात आहेत त्यातील एकही खात्याचा मंत्री असू नये आणि फक्त झालं ते अध्यक्ष महोदय ह्या ठिकाणी चर्चेला सुरू झाली बरीच चर्चा पुढे गेली होती खर तर अनेक घोषणा लोकप्रिय घोषणा केल्या गेल्या के या ठिकाणी नाही आता मी सुधीर भाऊंची नक्कल बिकल मी काही करू शकत नाही बात नाही आणि मला नारा तुम्ही ओ... पाळू नका अध्यक्ष महोदय शक्ती पीठ महामार्गावर खूप चर्चा या ठिकाणी झाली तर शेतकऱ्यांचा विषय होता ते अंगणवाडी आणलीत पोलीस पाटीलही आणलाय बरं खोटं आणलं सगळं असत्य काही गोष्टी आणल्या खोट नाही सॉरी हा असत्य काय पोलीस पाटलांच नेमणुका किंवा आरक्षण आता कधी झालं पोलीस पाटलांच्या पदाचं आरक्षण कोणी केलं तेही बोलून गेले आठपाठी कोतवालांचं आरक्षण अनेक आशा वर्करचं आरक्षण ते सर्व स्वस्त धान्य दुकानदारापासून ते आरक्षण त्या त्या समाजातील घटकातील लोकांना मिळावं महिलांना मिळावं पुरुषांना मिळावं कॅटेगरीच्या लोकांना मिळावं म्हणून आम्हीच केलेत कायदे ते आरक्षण महिलांना पन्नास टक्क्यापर्यंत आम्ही आणून दिलं तेहतीस टक्के झालेत पूर्वी केलं पन्नास टक्के आम्ही केलं काय संबंध त्यांचा पण तेही नंतर शक्तीपीठ आलं ना समृद्धी नदी वाहत होती समृद्धीवरून दोन वर्षामध्ये त्या समृद्धीमध्ये पाचशे कोटी रुपये गोळावू शकले नाही छप्पन हजार कोटी रुपये खर्च झाले छप्पन हजार कोटी छप्पन इंचाची छाती छप्पन हजार कोटी खर्च आणि रस्त्यामध्ये वाहते नदी ही आहे का समृद्धी ही तर नाही समृद्धी ही आहे नदी आम आहे महामार्ग नाही तो झाला जलमार्ग तो जलमार्ग झाला आणि एक कार्टून तर खूप सुंदर काढला त्याच्यात तुम्हाला सांगतो ते उडी <laughs> टाकणार सगळ्यांनीच पाय हे सरकारचे तीनही प्रमुख रस्त्याने जाताना गाडी थांबवलेत नदी वाहत आहे म्हणून उडी टाकलेत आणि पोहत पोहत निघाले ती जाय समृद्धी मी होतो बाहेर काढली भास्कररावने अध्यक्ष मध्ये प्रश्न प्रश्न आहे की समृद्धी महामार्ग झाला शक्तीपीठ आहे आम्ही आम्ही आमच्यावर आरोप आणला विरोधक, विरोधक विरोध करत आहे अरे आम्ही कशाला विरोध करू शेतकरी विरोध करताय त्या भागातल्या सुपीक जमिनी जाऊ नयेत ही त्यामागची भूमिका आहे शेतकरी जर नसते तर आम्ही कशाला विरोध करू आम्ही जनते विरोधकांचं काम काय जर जनतेचा आवाज हा सत्ताधारी कधीच होऊ शकत नाही कोणाचीही सत्ता असू दे जनतेचा आवाज हा विरोधीच पक्ष होऊ शकतो आणि ज्या लोकांनी आमच्याकडे या महामार्गाला विरोध म्हणून जर आम्हाला सांगितलं आणि विरोध दर्शवला आणि ती भूमिका जर मांडली तर दोष काय या राज्यामध्ये अध्यक्ष महोदय मूळ प्रश्न असा येतो मी सांगितलं आता की एकूणच शेतीच्या सगळ्या पद्धतीमध्ये बदल करावा लागेल स्वामीनाथन आयोगाचा उल्लेख मी केला त्यातील काही शिफारशी झाल्या सुरू पुन्हा जर त्या ठिकाणी असलेल्या काही परंपरा आपल्या पारंपरिक शेतीच्या संदर्भात सुधारणा ज्या आहेत त्या जर आणल्या तर नक्की त्याचा उपयोग या सगळे होईल अध्यक्ष महोदय धान हो उत्पादक शेतकऱ्यांना जबरदस्तीनं सोलर पंप लावून देण्याचं चा काम चाललेलं आहे विदर्भातील भात उत्पादक शेतकऱ्यांचा सक्त विरोध आहे सोलरवर भात होऊ शकत नाही सोलरवर धानाचं पीक होऊ शकत नाही कारण सागरसाहेब धानाला पाणी भाताला भरपूर पाणी लागतं आणि सोलरवर तीन हाऊस पॉवरच्या वरचा पंप चालत नाही सोलरवर दीड एकरच्या वर शेती करू शकत नाही हरकतीचा मुद्दा अध्यक्ष महाराज आमचे विजय भाऊ भाषण करत असताना त्यांनी सांगितलं की सौर ऊर्जेवर तीनचा पंप त्यावर चा चालत नाही मी एक शेतकरी आहे मापाची व्हिडिओ आहे आणि आताच मी तो व्हिडिओ पाहून राहिलो होतो माझ्या शेतात मी पाच आज पासचा कृषी पंप लावला सौर ऊर्जा पंप लावला आणि सौर ऊर्जेवर इलेक्ट्रिकची मोटर चालते एक लाख साठ हजाराचा घेतलेला आहे तुम्ही म्हणता विजेवर मी व्हिडिओ पाठवतो तर ते चुकीचा रेकॉर्डर येऊ नाही चुकीचा रेकॉर्डर येऊ नये म्हणून मी आपल्याला सांगतो की आता एक लाख साठ हजाराच्या सौर ऊर्जेच्या पंपवर इलेक्ट्रिकची मोटर सुद्धा चालून राहिली आणि ते माझ्या शेतात आहे मी एक शेतकरी आहोत अध्यक्ष महोदय अब्जा हरीश भाऊनी जरा मी चंद्रपूरला घेऊन जातो तुम्हाला नाही नाही दाखवा नंतर मी तुमचं मान्यच करतो पण त्या शेतीला पाणी जे लागतं ना तुमचं ते शेत आहे कापसाचं सोयाबीनचं आमचं धा भाताचं शेत आहे भाताच्या शेताला भाता शेता खूप मोठ्या प्रमाणात पाणी लागते उसापेक्षाही आणि ते पाणी भरून राहिली नाही तर भात लगेच सुकायला लागतो त्यामुळे हे ज्यावेळेस शेतीला गरज असते त्यावेळेस आभाळ असतो सोलर जेवढं ऊन लागायला पाहिजे जेवढ्या क्षमतेने सोलर चालायला पाहिजे पावसाळ्यात शेती केली जाते रब्बीला एखादी वेळ चालू शकेल पण खरी पाला सोलरचा उपयोग होत नाही सर्वांनी विरोध केला अध्यक्ष मध्ये हो तुम्ही माहिती घ्यावी त्याच्या संदर्भात जे असतील सुधीर भाऊ आहे त्यांनाही विचारा हा प्रचंड विरोध अध्यक्ष महोदय आहे म्हणून आमची मागणी अशी होती की किमान एक तास झालाय सर मी नाही बोललो एक तास मी टाळा रेकॉर्ड आमदार की सोडून जाईल एक तास बोललो सर बघा मनातले वीस मिनिट तुमच्या रिश्व केलं गेले मला बावीस मिनिट सांगो चालेल आपलं ठरलो होत अर्धा तास नाही नाही मी अर्धा तास बोलतो जास्त पाच आकारा सुरू केले साहेब आता सहा वाजा आले आपण वीस मिनिट तुम्ही माझ्या खाली तर मंत्री नाही सचिव नाही म्हणून माझ्या आपण लवकर नाही मी करतो आपण असं नाही की माझ्या बाकीच्या वीस मिनिट बोलतो बोलायचं पंधरा मिनिटांमध्ये मी भाषण संपवतो असं नाही तुम्ही माझ्यावर अन्याय करू नका द्यायची सर्वांना वेळेचा बंधन घालू जेवढा बोलतील तेवढा बोलू द्या अध्यक्ष मध्ये मी शेतीच्या सोलरच्या संदर्भात सांगत होतो याला पूर्णता विरोध आहे भाताची शेती होऊ शकत नाही म्हणून त्याचा पंपाचा उपयोग बाकीच्या पिकांसाठी होत असेल कडधान्यांसाठी पण भात पिकासाठी नाही याचा पुनर्विचार उत्तरामधून सरकारने करावा अशी त्यांच्याकडे मंची मागणी असणार आहे महोदय अध्यक्ष महोदय हे सगळं करत असताना आदिवासी शेतकऱ्यांच्या योजना बंद पडल्या तो निधी वळवला गेला अनुसूचित जातीचा निधी वळवला गेला या दोनही योजना दोनही कॅटेगरीच्या लोकांच्या एकशे बारा जे आर किंवा एकशे बारा योजना बंद करणारे जे आर त्या सरकारने काढले आणि हा पैसा दुसरीकडे घेऊन गेले एवढं पाप करताय आदिवासी शेतकऱ्यांना मिळणारे योजना बंद करताय समाज कल्याणच्या अनुसूचित जातीच्या लोकांना शेतकऱ्यांना मिळणार योजना हा गरीब शेतकरी सामान्य शेतकरी याच्या मरणाची वाढ बघता काय तुम्ही या योजना बंद करून दुसरीकडे पैसे वळवून एकीकडे इन्फ्रास्ट्रक्चर साठी करोड रुपये खर्च करायचे आणि दुसरीकडे मात्र शेतीसाठी हाताला लक्को मार्गागत करायचा हेच या संदर्भात दिलेले पैसे जे काय त्या संदर्भात तो निर्णय अध्यक्ष म्हणून आम्हाला अपेक्षित आहे संदर्भात सुद्धा हा मोठा निर्णय एक रुपयामध्ये दिला आता आमची विनंती आहे अध्यक्ष मध्ये या संदर्भात कुठल्या पक्षाला बघा शेतकऱ्यांना सहभाग आणि विमा एकूण सहभागी शेतकरी मागच्या वेळेस अकरा लाख शेतकरी आणि शेतकऱ्यांनी विमा भरला होता आठ हजार पन्नास कोटी आणि या ठिकाणी राज्य व केंद्र सरकारचा हिस्सा सत्तावीस हजार कोटी होता एकूण पस्तीस हजार कोटी रुपये दिले गेले आणि शेतकऱ्यांना वितरित झाले चोवीस पंचवीस मध्ये पंधरा हजार दोनशे कोटी आणि हिशोबाचा फरक जो आहे अध्यक्षामध्ये हो एकोणीसशे हजार आठशे कोटी रुपये या पीक विमा कंपन्यांनी खाले सोलापूरमध्ये तीन हजार सातशे शेतकऱ्यांनी बोगस विमा उचल गोगसच होते ते शेतकरीच नव्हते सरकारी जमिनीवर कोर खाला पैसा आहे याच्यात बीड मध्ये काय झालं शासकीय जमिनीवर शेती दाखवली कलेक्टर ऑफिस जिल्हा परिषदच्या कार्यालयात जागवली शेती तिथून उचलला विमा अरे ध्यान भाषा कोण आहेत कोण सरकारशी मिळून आहेत सांगायची गरज नाही कोण अधिकारी आहे त्याच्या संदर्भात या संदर्भात हो थांबा एक मिनिट वडेट्टीवार साहेब सभागृहाची वेळ कामकाज संपेस्तोपर्यंत वाढवण्यात येत आहे अध्यक्ष महोदय म्हणून हे पैसे एकोणीस हजार कोटी आठशे कोटी रुपये सोलापूरमध्ये तीन हजार सातशे शेतकऱ्यांना बोगस बोगस शेतकऱ्यांना ज्यांची शेतीच नाही युपीतील बिहारतील परदेशातील हे जमीन या याचा पैसा दिला गेला आणि अशा पद्धतीनं आज एक रुपयाचा विमा जो योजना शासनाने बंद केली नव्याने पारंपरिक दर लागू केलेत खरीपासाठी आता दोन टक्के भरावे लागतील रब्बीसाठी दीड टक्के बागायती पिकासाठी पाच टक्के हे जर आता भरलं शेतकरी मग शेतकऱ्यांना हे पैसे भरायचे विमा मिळायचा नाही मागच्या वेळेस एक रुपयात विमा शेतकऱ्यांसाठी अट ठोकला आवाज घेतली मता बसले खुर्ची उभ आणि आता बंद करून टाकली काय दाखवलं त्या ठिकाणी कर्ज माफी करू सात बारा कोरा करू पुढे सात बारा पुढे कर्जमाफी नाही आम्ही समिती नेमू कशाला पाहिजे समिती का पाहिजे समिती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समिती अरे उद्योगपतींचे आमचं सरकार होतं म्हणून सिंग साहेबांचा झटक्यामध्ये बहात्तर हजार कोटीचं माफ केलं एक रुपयाचं कर्ज माफ नाही केलं तुम्ही देशात नाही राज्यात नाही उद्योगपतीच्या एकोणीस लाख कोटी रुपयाचं कर्ज माफ केलं महाविकास आघाडीने अडीच वर्षात सरकार अडीच वर्ष काय केलं काय केलं कोरोना जमला होता ना तुम्हाला पोट्टी बांधून फिरत होते ना तोंडाला तो मास्क घातला होता ना लपले होते ना सगळे बिरात आणि अडीच वर्ष अडीच वर्ष सांगताय अडीच वर्षामध्ये कोरोनामुळे काय राज्य चालू होतं कुठले उद्योग बंद सुरू होते शेतीशिवाय काय दुसरं होतं का अर्थव्यवस्थेची काय अवस्था होती तरी आम्ही तो त्या अडीच वर्ष काढले संकटात पूर्ण देश असताना राज्य असताना आणि त्याच अडीच वर्ष दाखवता दोन सरकार गेल्यानंतर तुम्ही काय केलं सांगण्याची आवश्यकता आहे तुम्ही काय केलं म्हणून आम्हाला सांगा पण अध्यक्ष मध्ये सोळापासून आठ वर्षामध्ये या ठिकाणी विमा हप्ता बावन हजार नऊशे एकोणसत्तर कोटी रुपये आठ वर्षात आणि नुकसान आणि भरपाई काय तर फक्त या आठ वर्षामध्ये छत्तीस हजार कोटी मागचा वर्ष सोडून म्हणजे किती मोठा कमाई चोवीस पंचवीस सोडून एवढी मोठी कमाई सोळा हजार कोटीची कमाई कंपन्यांची कम्पने। केली गेली कंपन्यांची कमाई आणि वरून शेतकऱ्याला पैसे भरायला लावताय एक रुपयाचा पीक विम्याचा सोंग केला तो सोंग सो आणि ढोंगा कोण शेतकऱ्याला फसवलात आणि आता बंद करून टाकलात आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचं पाप करताय तुम्ही सत्ता बदलल्यानंतर म्हणून माझी विनंती अध्यक्षामध्ये काही मागण्या मी आपल्याकडे या निमित्तानं पूर्तता केली पाहिजेत पीक विमा भी कंपन्यांचा फायद्याची जी काही यंत्रणा बनवली त्यामध्ये गाव पंचनामा नुकसानाच्या टक्केवारीवर आधारित परतावा आणि असंख्य ती नुकसान भरपाई मिळत नाही त्यामुळे राजाचा स्टँडर्ड बारा गावाचा ग्रुप तांत्रिक पद्धतीने ठरवला आहे त्यामध्ये त्या आकडेवारी पुन्हा तल... राहता आज नुकसानाच्या टक्केवारीवर परतावा दिला पाहिजे आणि त्यानुसार शेतकऱ्यांचा विमा घेतला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांना तुम्ही मदत कधी करणार आहात कधी देणार आहात अवकाळी पावसामुळे छात्रला हजार सातशे साठ हेक्टरचं नुकसान झालं ब्यां, ब्या ब्याऐंशी हजार नऊशे नव्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं शंभर कोटी रुपयाच्या मदतीचा प्रस्ताव केल्याची माहिती आता राज्य सरकारकडून शंभर रुपयांना काय होणार आहे आणि म्हणून नागपूर विभागामध्ये सर्वाधिक नुकसान झालं दहा हजार पंच्याण्णव हेक्टरचं नुकसान आहे सव्वीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर एक शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या ठिकाणी नुकसान भरपाई कोटी फक्त सत्तावीस कोटी रुपये दिले गेले कोकणात तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी हेक्टरचं नुकसान झालं नऊ हजार दोनशे एकोणसाठ शेतकरी बाधी झाले हे आकडे माझे नाहीत सरकारी आकडे आहेत आणि यांना मदत काय दिली गेली फक्त सात कोटी एक्केचाळीस लाख ही फसवणूक नाही ही पिळवणूक नाही हे शोषण नाही शेतकऱ्यांचं आणि म्हणून ही मदत आपण कधी देणार आहात या सर्व बाधित शेतकऱ्यांना याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे हो अध्यक्षामध्ये शासन निर्णय सरसकटचा होता बोनस देताना सुधीर भाऊ आपण त्याला मदत केली पण आता पैसे आले कुणाचे ज्यांनी धान खरेदी केले त्यांचे म्हणजे धान सेंटरवर गेलेत कोटा संपला ऑनलाईन त्याचं नाव आहे परंतु धान उचललं नाही खरेदी केलं नाही त्याचं नाव त्या ठिकाणी नाही या बोनसमध्ये मागे दोन वर्ष निवडणुकीच्या पूर्वी सर सकटचा जीवार होता आणि अभिनंदनही केलं सर सकट मदत केली बोनची आता तुम्ही फसवलो निवडणूक झाल्यानंतर शेतकऱ्याला फसवताय या ठिकाणी अध्यक्ष महोदय वीस हजार रुपये हेक्टर प्रोत्साहनपर राशी अदा करण्याचा निर्णय घेतला आणि प्रत्यक्षात त्या शेतकऱ्यांना आधारभूत धानावर धानाची विक्री केली आणि त्यांच्या राशी आता त्यांचे पैसे जमावत नाहीत केवळ ज्यांनी खरेदी केली तेवढाच होत आहे म्हणजे पन्नास टक्के शेतकरी या बोनस पासून वंचित आहेत त्यांना आपण बोनस कधी देणार आहात सरसकट बोनस कधी देणार आहात याचंही उत्तर आम्हाला अध्यक्ष मोदय म्हणून मोदय दोन मागण्या मी सांगतोय कर्जमाफी आपण कधी करणार आहोत धान उत्पादना उर्वरित पैसे जे उरले आहेत शेतकऱ्यांचे देणे ते आपण कधी देणार आहात याचंही उत्तर द्यावं राज्यात खरी क्षेत्र हे जे क्षेत्र आहे एकशे लाख हेक्टर आहे जोरीस शेतामध्ये जो पुरा पेरावा झाला आहे त्या पेरा कमी झाला होता आणि पीक विमा मिळाला नव्हता त्यामुळे शेतकरी संकटात होता अध्यक्ष हो महोदय म्हणून माझी मागणी आहे की उर्वरित खरीपामध्ये खरेदी केलेले पैसे द्या उत्तम दर्जाचं बियाणं द्या सोलरचं कनेक्शन देऊ नका भातासाठी दीडपट हमी भाव कधी देणार पीक विम्यासाठी जे शेतकऱ्यांनी जो बोगस विमा दिला नांदेडमध्ये सोलापूरमध्ये बीडमध्ये याची चौकशी कधी करणार दानाला एकोणसत्तर रुपये हमी भाव वाढ दिली हे वाढ होणार आहे की नाही सरकार त्याकडे प्रस्ताव पुन्हा देणार आहे की नाही म्हणून याही संदर्भातला उत्तर आम्हाला मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या ज्या वाढत चालल्या का आहेत काय आमचा हा जिल्हा शेतकरी आत्महत्या मुक्त कसा होईल यासाठी आपण काम करावं शेवट जाताना सांगतो की तुम्ही आम्ही शेतकरी तुम्ही आम्ही सरकारमध्ये इकडे बसू तिकडे बसू पण आमच्या सगळ्यांच्या भावना अध्यक्ष महोदय शेतकऱ्याच्या संदर्भात इमानदारीच्या असल्या पाहिजे या बळीराजाला फसवू नका याच्या भावनेशी खेळू नका यांचा शाप लागेल त्यावेळेस अनेक सरकार गेली तुमची गेलीत आमची गेली पण आता तरी ते पाप तुम्ही करू नका आणि म्हणून याची जी अवस्था आहे या शेतकऱ्यांचे अध्यक्ष आम्ही जमलो आम्ही जलमलो माती तर किती होणार गा माती खापराच्या दिव्यात कधी पेटणार माती विठ्ठल वाघ म्हणतात अध्यक्ष मध्ये फास लावून चल चाले कोणाला वखर खाली ढेकलाच्या वाणी आम्ही होतो गा चुर चुर फुलवाल्या कापसाला चंद्र चोरू चोरूप आहे तरी माय माऊलीची मांडी उघडी चराय उभ फा बाय फाटल कशी झाकणार छाती आम्ही जलमलो मातीत किती होणार गा माती खापराच्या दिव्यात कधी पेटणार वाती अध्यक्ष मध्ये दाने भरता कंसात येती हुशार पाकर व्यापारी आज पूर्णतः हे जे आहे मोठे मोठे प्लेयर यामध्ये उतरले उद्योगपती उतरले मोठे मोठे गोडाऊन सायलो बांधल्या जात आहेत आणि बाहेरून ज्यावेळेस उत्पन्न निघतं बाहेरून आयात केलं जात आहे आणि आमचे भाव पाडले जात आहेत उद्या अमेरिकेची वक्रदृष्टी झाली तर सोयाबीन आणि मक्का उत्पादक शेतकरी तर भीक मागून सर आम चौकात आत्महत्या करेल पण ते कसं टाळता येईल ते सरकार टाळेल अशी अपेक्षा आहे जाणे भरत आकनचा दही येते हुशार पाकर भर हंगामात होतो पारखी भाकर म्हणून आम्ही जन्मलो माती तर किती होणार ग माती कपराच्या दिव्यामध्ये कधी पेटणार होती असं आमचे विठ्ठल बाग म्हणतात म्हणून तुम्ही आम्ही मिळून या आत्महत्याग्रस्त शेतकरी होत आहेत ती संख्या वाढत चालली शेतकरी आता वाट बघतो आहे शेतकरीच्या कर्जाची कर्जमुक्त होण्याची म्हणून तुम्ही दिलेला शब्द पाळावा आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं शेतकऱ्यांच्या हमी भावाचा एक स्थिर भाव कर्जावर <coughs> आधारित भाव देण्यासाठी सरकारने पावलं उचलावी अशी सरकारकडे अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी विनंती करतो आणि सरकार म्हणून जे आपण गंभीर नाही या खात्याचा मंत्री तुम्हाला माहित नसेल बोगस बियाण्याच्या संदर्भात अध्यक्ष मोदी शेवट बोगस बियाणे जे आहेत ना त्या संदर्भात भरारी पथक होती भरारी पथकं जाऊन बोगस बियाणे बोगस खतं पकडली जात होती काल परवा जे आर काढला सुरेश भाऊ आणि त्या जे आरमध्ये सर्व अधिकार गोठवून एकाकडे अधिकार ठेवले म्हणजे खुशाल आता हे काळेधंदे करा जरा सत्ताधारी पक्षाच्या आमदार हा जोड विनंती आहे हा जे आर बदलावा नाही तर शेतकऱ्यांची अधिक फसवणूक होईल शेतकरी लुटला जाईल शेतकरी बर्बाद होईल म्हणून अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या पाणी खंबीर खमीर राहून शेतकऱ्याला स्थिर भाव हमी बाव द्यावा अशी मागणी करतो आणि माझ्या भाषणाला थांबवतो धन्यवाद जय हिंद जय सेवा सलाम वाईकुम राम राम